भरपूर बहिणींना 4500 रुपये आले, तर काही बहिणींना डायरेक्ट 3000 रुपये आले आणि काही बहिणींना फक्त 1500 रुपयेच आले आणि काही बहिणींना अजून सांगतो तुम्हाला पुढे 500 रुपये आले. असं कसं? आता तुम्हाला सांगतो सर्व काही. हे बघा, भरपूर बहिणींना जे 4500 रुपये आलेले आहेत, अशा भरपूर बहिणींना आलेले आहेत. मागील 2 हप्ते त्यांना मिळालेले नाहीत, 2 हप्ते मिळाले नाहीत त्यांना, मागील 2 महिन्याचे पैसे आले नाही, त्यामुळे त्या 2 महिन्याचे पैसे आणि जुलैचे पैसे एकत्र त्यांना आलेले आहेत. जुलैचे पण आता आले त्यांना, म्हणजे 3 महिन्याचे एकत्र 4500 रुपये आले. आधार कार्ड बँकेशी लिंक नव्हते, त्यामुळे त्यांचे पैसे थांबवण्यात आले होते, त्यामुळे ते सर्व हप्ते त्यांना मिळाले. मागील पण हप्ते मिळाले आणि जुलैचे पण मिळाले, 4500 रुपये मिळाले. काही बहिणींना जून महिन्याचे पैसे आले नव्हते, त्यांना जून प्लस जुलै अशा 2 महिन्याचे 3000 रुपये आलेले आहेत, बरोबर. आणि बाकीच्यांना सर्व हप्ते मिळाले होते, त्यामुळे अशा बहिणींना 1500 रुपये आले. आणि काही बहिणींना ऑलरेडी एखाद्या योजनेमार्फत 1000 रुपये मिळत असतील, नमो शेतकरी असो, PM किसान असो किंवा काही योजनेमार्फत 1000 रुपये मिळत असतील, तर लाडकी बहीण 1000 ना, हां, 1000 रुपये काही योजनेमार्फत मिळत असतील तर लाडकी बहीण योजनेमार्फत अशा बहिणींना 500 रुपये मिळत आहे.